नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळाकडून बांधकाम कामगाराला त्याच्या पहिल्या विवाहासाठी तीस हजार रुपये आर्थिक मदत दिली जाते. आज आपण या व्हिडिओमध्ये या योजनेचा लाभ कसा घ्यायचा, या योजनेचा लाभ घेण्यासाठी कोणती कागदपत्रे आवश्यक आहेत, या योजनेचा लाभ घेण्यासाठी ऑनलाईन क्लेम कसा करायचा याविषयीची संपूर्ण माहिती घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बांधकाम कामगाराला लग्नासाठी मिळणाऱ्या तीस हजार रुपयाचा ऑनलाईन क्लेम करण्यासाठी तुम्हाला या पाच कागदपत्रांची आवश्यकता असते. त्यामध्ये तुमचे मॅरेज सर्टिफिकेट, तुमचे पती व पत्नीचे आधार कार्ड, बांधकाम कामगाराच्या पहिल्या विवाहाबाबतचे स्वयंघोषणापत्र, बँक पासबुक आणि रेशन कार्ड ही सर्व कागदपत्रे तुम्हाला ऑनलाईन क्लेम करत असताना लागणार आहेत. आता आपण ऑनलाईन क्लेम कसा करायचा हे प्रत्यक्षात पाहूयात. यासाठी तुम्हाला मंडळाच्या वेबसाईटवरती यायचं आहे. वेबसाईटवरती आल्यानंतर या ठिकाणी construction worker apply online for claim याच्यावरती क्लिक करायचं आहे. आता यानंतर तुमच्यासमोर एक नवीन पेज ओपन होईल. या पेजवरती तुम्हाला सिलेक्ट ॲक्शन या ठिकाणी क्लिक करायचं आहे आणि न्यू क्लेम सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर त्याच्या खाली तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन नंबर जो असेल तो रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे आणि खाली प्रोसीड टू फॉर्म याच्यावरती क्लिक करायचं आहे. आता यानंतर तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरवरती एक ओ टी पी, तो ओ टी पी तुम्हाला या ठिकाणी टाकून व्हॅलिडेट ओ टी पी करायचा आहे. समजा जर तुमच्या मोबाईल नंबरवरती ओ टी पी आला नसेल तर थोडा वेळ थांबून तुम्हाला पुन्हा रिसेंड ओ टी पी याच्यावरती क्लिक करून पुन्हा ओ टी पी घ्यायचा आहे आणि तो या ठिकाणी टाकून व्हॅलिडेट ओ टी पी करायचा आहे. आता यानंतर तुमच्यासमोर वेलफेअर स्कीम म्हणजे कल्याणकारी योजनेचा फॉर्म ओपन होईल. या फॉर्ममध्ये तुम्हाला बांधकामवरची संपूर्ण माहिती पाहायला मिळेल. यामध्ये बांधकामवरची नोंदणीचा दिनांक, नूतनीकरणाचा दिनांक, तसेच नोंदणीची स्थिती ॲक्टिव्ह आहे का इनॅक्टिव्ह आहे ती तुम्हाला पाहायला मिळेल. त्यानंतर बांधकामवरचा रजिस्ट्रेशन नंबर जो असेल ते तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. त्यानंतर बांधकामावरचा आधार कार्ड नंबर पाहायला मिळेल आणि त्याच्या बाजूला बांधकामावरचा फोटो सुद्धा तुम्हाला पाहायला मिळेल. आता यानंतर त्याच्या खाली तुम्हाला बांधकामावरचे पहिले नाव, वडिलांचे नाव आणि आडनाव हे संपूर्ण नाव तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. त्याच्या खाली बांधकामावरचे मोबाईल नंबर, ते लिंक आणि मॅरिटल स्टेटस हे जे आहे याची सर्व माहिती तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. आता यानंतर त्याच्या खाली तुम्हाला ॲप्लिकंट बँक डिटेल्स म्हणजे अर्जदाराचा बँक तपशील, जर तुम्ही नोंदणी करत असताना तुमचे बँक डिटेल्स दिले असतील तर तुम्हाला या ठिकाणी तुमचे सर्व बँक डिटेल्स ऑटोमॅटिक पाहायला मिळेल. समजा जर तुम्ही बँक डिटेल्स फॉर्म भरताना भरले नसतील तर तुम्हाला या ठिकाणी तुमचे सर्व बँक डिटेल्स भरायचे आहेत. या ठिकाणी सर्वात पहिल्यांदा तुम्हाला बँकेचा I F C code टाकायचा आहे, त्यानंतर बाजूला बँकेचे नाव टाकायचं आहे, त्यानंतर त्याच्या बाजूला बँकेची बँक शाखा जी असेल ती टाकायचं आहे. त्यानंतर त्याच्या खाली बँकेचा ॲड्रेस जो असेल तो तुम्हाला या ठिकाणी व्यवस्थित टाकायचा आहे. त्यानंतर त्याच्या बाजूला अकाउंट नंबर म्हणजे खाते क्रमांक, तुमचे जे बँक अकाउंट नंबर आहे ती व्यवस्थित तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे, कोणतीही चूक करायची नाही. जर तुमचे खाते क्रमांक चुकले तर तुम्हाला कोणत्याही क्लेमचा लाभ मिळणार नाही. आता ही सर्व माहिती भरून झाल्यानंतर पुन्हा खाली तुम्हाला या ठिकाणी केंद्र निवडा म्हणजे सिलेक्ट सेंटर या ठिकाणी क्लिक करायचं आहे आणि तुमच्या जवळचे bandhkam kamgar तालुका सुविधा केंद्र ऑफिस सिलेक्ट करायचं आहे. यानंतर त्याच्या खाली तुम्हाला सिलेक्ट स्कीम कॅटेगरी योजना श्रेणी निवडा याच्यावरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी एकूण चार योजना दिसतील, शैक्षणिक कल्याण योजना, आरोग्य कल्याण योजना, आर्थिक कल्याण योजना आणि समाज कल्याण योजना. आता आपण बांधकामवरच्या पहिल्या विवाहासाठी तीस हजार रुपये आर्थिक मदत घेतो आहोत, तर ही योजना समाज कल्याण योजना अंतर्गत येते. यासाठी तुम्हाला या ठिकाणी समाज कल्याण योजना हे सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर त्याच्या बाजूला सिलेक्ट स्कीम म्हणजे योजना निवडा, तर या ठिकाणी तुम्हाला एस झिरो वन ही योजना सिलेक्ट करायचं आहे. म्हणजेच काय, नोंदणीत बांधकामावरच्या पहिल्या विवाहाच्या खर्चाच्या प्रतिपूर्तीसाठी तीस हजार रुपये ही पहिली S zero one scheme select करायचं आहे. त्यानंतर खाली तुम्हाला तुमचे लग्नाचे सर्व डिटेल्स या ठिकाणी भरायचे आहेत. तर या ठिकाणी सर्वात पहिल्यांदा तुम्हाला तुमच्या डेट ऑफ मॅरेज म्हणजे विवाहाची तारीख टाकायची आहे. त्यानंतर डेट ऑफ मॅरेज registration म्हणजे तुम्ही नोंदणी कधी केली विवाह नोंदणी, ती तारीख तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर विवाह नोंदणी ठिकाण, ज्या ठिकाणी तुम्ही विवाह नोंदणी केलेली आहे ते ठिकाण तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर त्याच्या खाली विवाह नोंदणी दस्तऐवज क्रमांक म्हणजे मॅरेज सर्टिफिकेटवरती जो तुम्हाला एक नंबर दिला असतो तो नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर त्याच्या खाली तुम्हाला ॲप्लिकंट स्पाउस डिटेल्स म्हणजे अर्जदाराच्या जोडीदाराचा तपशील. समजा या ठिकाणी तुम्ही जर पहिल्यांदा तुमच्या जोडीदाराचे नाव फॉर्म भरत असताना ॲड केलं असेल तर तुम्हाला या ठिकाणी पूर्ण डिटेल्स ऑटोमॅटिकली पाहायला मिळेल. आणि जर तुमचे नवीन लग्न झाले असेल आणि नवीन नोंदणी केली असेल तर तुम्हाला या ठिकाणी तुमच्या जोडीदाराचे म्हणजे पत्नीचे संपूर्ण डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी भरायचे आहेत. सर्वात पहिल्यांदा तुम्हाला या ठिकाणी तुमच्या पत्नीचे पूर्ण नाव टाकायचं आहे. त्यानंतर त्याच्या बाजूला त्यांचा आधार क्रमांक टाकायचा आहे. त्यानंतर त्याच्या खाली संबंध म्हणजे रिलेशन जे असेल ते तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे किंवा ॲड करायचं आहे. त्यानंतर त्याच्या बाजूला डेट ऑफ बर्थ त्यांचं टाकायचं आहे आणि त्याच्या बाजूला त्यांचं वय टाकायचं आहे. आता ही सर्व माहिती भरून झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी खाली या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही कागदपत्रांची आवश्यकता असते आणि ती कागदपत्रे तुम्हाला या ठिकाणी ओरिजिनल स्कॅन करून अपलोड करायचे आहेत. तर या ठिकाणी सर्वात पहिल्यांदा विवाहाचे प्रमाणपत्र तुम्हाला या ठिकाणी ब्राउज या बटनावरती क्लिक करून अपलोड करायचं आहे. त्यानंतर बांधकामावरच्या पहिल्या विवाहाचे स्वयंघोषणापत्र तुम्हाला या ठिकाणी ब्राउज या बटनावरती क्लिक करून अपलोड करायचं आहे. त्यानंतर त्याच्या खाली पतीचे किंवा पत्नीचे आधार कार्ड ह्या दोन्ही आधार कार्ड तुम्हाला या ठिकाणी व्यवस्थित स्कॅन करून अपलोड करायचं आहे. त्यानंतर त्याच्या खाली रेशन कार्ड तुम्हाला ब्राउज या बटनावरती अपलोड करायचं आहे. आणि या ठिकाणी समजा जर तुमचे बँक डिटेल्स नसतील तर तुम्हाला या ठिकाणी एक पाचवा ऑप्शन पाहायला मिळेल, बँक पासबुक डॉक्युमेंट अपलोड करण्यासाठी. आता ही सर्व डॉक्युमेंट्स तुम्ही व्यवस्थित अपलोड केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी खाली डॉक्युमेंट्स व्हेरीफाईड या ठिकाणी एक चेकबॉक्स दिसतो, त्याच्यावरती ओके करायचा आहे. यानंतर तुमच्यासमोर एक पॉपअप मेसेज येईल, do you verify documents, या ठिकाणी तुम्हाला एस वरती क्लिक करायचं आहे. आता यानंतर तुम्ही ही सर्व डॉक्युमेंट्स अपलोड केल्यानंतर तुम्हाला तुमच्या कागदपत्राच्या व्हेरिफिकेशनसाठी तुमच्या जवळच्या bandhkam kamgar तालुका सुविधा केंद्रात जायचं आहे. यासाठी तुम्हाला या ठिकाणी एक तारीख सिलेक्ट करायची असते. ही तारीख सिलेक्ट करण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी click to load visiting dates याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या सोयीची जी तारीख असेल ती तारीख तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायची आणि ओके करायचं. आता यानंतर तुम्हाला या ठिकाणी खाली उपरोक्त मी सादर केलेली सर्व माहिती खरी असून सादर केलेली कागदपत्रे बनावट नाहीत. सादर केलेल्या कागदपत्राच्या मूळ प्रती व बँक पासबुकसह मी तपासणीकरता हजर राहीन व सादर केलेली माहिती चुकीची आढळून आल्यास भारतीय दंडसंहिता अधिनियम तसेच लागू होणाऱ्या अन्य कायद्याखाली मी शिक्षेस पात्र राहीन याची मला जाणीव आहे. या ठिकाणी तुम्हाला एक छोटा चेकबॉक्स दिसेल, त्या ठिकाणी ओके करायचं आहे. आता ही सर्व माहिती भरून झाल्यानंतर तुम्हाला पुन्हा एकदा तुमचा फॉर्म व्यवस्थित चेक करायचा आहे. काही माहिती चुकली आहे का हे चेक करायचं आहे आणि जर माहिती तुमची संपूर्ण बरोबर असेल तर तुम्हाला या ठिकाणी खाली सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. आता सबमिट या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुमचा फॉर्म सक्सेसफुली मंडळाकडे सबमिट होऊन जाईल आणि तुम्हाला एक ॲक्नॉलेजमेंट नंबर म्हणजेच तुम्ही भरलेल्या अर्जाचा पावती क्रमांक तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. या ठिकाणी तुम्हाला ओके करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी खाली प्रिंट अपॉइंटमेंट लेटर याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि तुमचा अपॉइंटमेंट लेटर प्रिंट करून घ्यायचा आहे. या अपॉइंटमेंट लेटरमध्ये तुम्ही कोणत्या योजनेसाठी अप्लाय केला आहे त्या योजनेची माहिती, तुमचे ॲक्नॉलेजमेंट नंबर, तुमची व्हिजिटिंग डेट काय आहे आणि कोणत्या ठिकाणी तुम्हाला व्हिजिट करायचं आहे ही सर्व माहिती तुम्हाला या अपॉइंटमेंट लेटरमध्ये पाहायला मिळेल. अपॉइंटमेंट लेटर घेऊन तुम्ही तुमच्या जवळच्या तालुका सुविधा केंद्रामध्ये ती सर्व ओरिजिनल डॉक्युमेंट्स घेऊन जायचे आहेत आणि व्हेरीफाय करून घ्यायचं आहे. एकदा का तुमचे डॉक्युमेंट्स व्यवस्थित असले आणि व्हेरीफाय झाले की तुम्हाला या योजनेचा लाभ मिळेल. तर मित्रांनो, ही होती बांधकाम कामगारांना मिळणाऱ्या पहिल्या विवाहाच्या प्रतिपूर्तीसाठी तीस हजार रुपये अर्थसहाय्य योजनेसंदर्भात. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच तुमच्या नवीन लग्न झालेल्या बांधकाम कामगारासोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि योजनेचा लाभ घ्यायला मदत करा. धन्यवाद. पुन्हा भेटू एका अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये.